बडनेरा येथे ठिकठिकाणी केबल वायर रस्त्यावर लोंबकळत असल्याने हेच केबल वायर वाहन चालकांना आता अपघाताला निमंत्रण देणारं ठरत आहे. यावर प्रशासनाने वेळीच दखल घेतली नाही तर बडनेरा शहरात मोठा अपघात घडण्यास वेळ लागणार नाही. आता यावरच सर्व केबल मालकांना याबाबतच्या सूचना जारी कराव्यात अशी मागणीला बडनेरा शहरात आता जोर धरू लागली आहे. नुकताच amravati येथे हॉटेल आदर्शजवळ रस्त्यावर लोंबकळत असलेल्या केबल अडकल्याने एका कार चालकाचा भीषण अपघात होण्यास चालकाच्या सतर्कतेने टळलाय, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. याच घटनेची पुनरावृत्ती बडनेरा येथे होते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. बडनेरा पोलीस स्टेशन समोर राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या दुभाजकावर असलेल्या विद्युत खांबावरील केबल वायर लोंबकळत असल्याने निर्माण झाली आहे. हा राष्ट्रीय महामार्ग असल्याने या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात दुचाकी वाहनांपासून अनेक लहान मोठ्या वाहनांची सारखी वर्दळ असते. याच रस्त्यावर लोंबकळत असलेल्या केबल वायरमुळे दुचाकी वाहनधारकांसह इतर वाहनांना अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. संपूर्ण बडनेरा शहरात टीव्ही केबल वायरचे जाळे पसरले असून ठिकठिकाणी केबल लोंबकळताना दिसतात आहे. यामुळेच याआधी अनेकदा दुर्घटना सुद्धा घडल्यात. मात्र याबाबत प्रशासन गांभीर्य घेत नाही अशी ओरड नागरिकांमध्ये दिसत आहे. प्रशासन व केबल मालकही गंभीर असल्याचे दिसून येत नाही. भविष्यात मोठी दुर्घटना तथा हानी टाळण्यासाठी प्रशासनाने व संबंधित केबल ऑपरेटर संचालकाने वेळीच दखल घ्यावी, तसेच नियमित केबल वायरची देखभाल करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.